महाड विणेरे रस्त्यावर विक्रम रिक्षा व टेम्पोच्या अपघातात एक जण थार आठ जण जखमी अवकाळी पावसाचा फटका राज्यमार्गावर झालेल्या चिखळामुळे आयशर टेम्पो व विक्रम रिक्षा अपघातात एक जण जागीच थार तर आठ जण गंभीररित्या जखमी झाले असून या जखमींना महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे तर दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना मुंबई येथे उपचारासाठी नेण्यात आले आहे याबाबत अधिक माहिती अशी की महाडेतून विणेरे गावाकडे एम एच झिरो सहा एस छत्तीस पंचवीस या विक्रम रिक्षाचा चालक सुधीर गिजे हा चार वाजण्याच्या सुमारास बीजघर गावाजवळ दापोळीकडून मुंबईकडे येणाऱ्या आयशर टेम्पो चालकाच्या उतारामध्ये गाडीवरील नियंत्रण सुटल्याने त्याने थेट समोरून येणाऱ्या विक्रम मिनिटोर रिक्षाला समोर धडकल्याने रिक्षा बाजूच्या गटारात जाऊन उभी राहिली आयशर टेम्पो चालकाने मिनीडोर रिक्षाला दिलेल्या जोराच्या धडकेमध्ये या रिक्षातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांपैकी मंथन रवींद्र भिलारे हा तेरा वर्षाचा मुलगा जागीच ठार झाला तर अन्यजण गंभीर जखमी झाले मिनीडोर रिक्षामधून प्रवास करणाऱ्या व गंभीर जखमी झालेल्या व्यक्तींची नावे पुढीलप्रमाणे राजेंद्र सखाराम भिलारे राहणार शिरवली वय वर्ष 35 अर्चना रुपेश तोत्रे राहणार महाड वर्ष सत्तावीस रियांश अभिषेक वय वर्ष सात राहणार मुंबई दहिसर श्रद्धा श्रीकांत मापुसकर राहणार विणेरे वर्ष साठ सुधीर गंगाराम गिजे राहणार विणेरे वर्ष एकोणचाळीस श्रीकांत विठोबा वय वर्ष पासष्ट राहणार विणेरे श्रेयसी अभिषेक रेडीज राहणार विणेरे वर्ष सदोतीस मंथन रवींद्र भिलारे वर्ष तेरा हा या अपघातात गंभीर जखमी झाल्याने जागीच मृत पावला या अपघातानंतर टेम्पो चालक गाडी सोडून पळून गेला याबाबत महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करीत आहेत ब्युरो रिपोर्ट स्वराज लाईव्ह महाड रायगड आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह